नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, त्याचबरोबर इंट्राडे ट्रेडिंग सेटअप. चला तर मग सुरू करूया. मार्केट निफ्टी बँकचा विचार केला तर गॅपअप झाला अठ्ठेचाळीस आठशेच्या वरती, होल्ड करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर जी आपण म्हणू शकतो जर्नी राहिली ती जवळपास अठ्ठेचाळीस हजार नऊशे पन्नासपर्यंत झाली, म्हणजे जवळपास आपण एकोणपन्नास हजारपर्यंत म्हणूया. त्यानंतर आपल्याला मार्केटने रिजेक्शन घेताना बघायला मिळालं आणि त्याच्यानंतर आपल्याला ही सेलिंग आलेली आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, दुपारनंतर जवळपास आपण म्हणू शकतो ओव्हरऑल पडायचा प्रयत्न झाला तो म्हणजे किती एक जवळपास शेवट शेवटला एक जवळपास तीन नंतर आपल्याला ती एक मोमेंटम थोडीफार बघायला मिळेल. लक्षात घ्या, थोडक्यात काय होल्ड झालं नाही अठ्ठेचाळीस आठशेच्या वरती मार्केट, हा थोडक्यात त्याचा विषय. ठीक आहे, मग उद्याचा काय विषय करू शकतो किंवा उद्या शुक्रवारी आपल्याला क्लोज कशी देऊ शकते, कारण लक्षात घ्या उद्या एक असा फेज तुम्हाला बघायला मिळेल की पुढच्या आठवड्यात सेलिंग अजून तुम्हाला तीव्रतेने बघायला मिळते का, किंवा आज ह्या आठवड्यात जे झालं आहे होल्ड आणि टर्न, होल्ड अँड टर्न जो करण्याचा प्रयत्न मार्केटने केला आहे मग त्याच्यामध्ये सक्सेसफुल झालं आहे का, तर डेफिनेटली नाही, परत एकदा लो बनवलेला आहे. फक्त काय बँक निफ्टी थोडेफार एक अप तीन दिवसाच्या अपट्रेंडमध्ये आहे. ठीक आहे, पण तो जो ट्रेंड आहे जवळपास आता उद्या आपल्याला समजेल की एक्स्ट्रीम सेलिंग कंटिन्यू होईल का, किंवा मार्केट जे आहे परत एकदा अठ्ठेचाळीस पाचशे अठ्ठेचाळीस सहाशेचा सपोर्ट घेऊन एक बाउन्स बॅक होईल का अठ्ठेचाळीस आठशेच्या वरती. हे लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाचा विषय मित्रांनो ओपनिंग आहे. ओपनिंग जर जवळपास ह्याच रेंजमध्ये बघायला मिळाली अठ्ठेचाळीस हजार पाचशे ते अठ्ठेचाळीस हजार सातशे या रेंजमध्ये बघायला मिळाले तर मग आपल्याला एक जवळपास अठ्ठेचाळीस आठशेच्या वरती बाईंग रेंज आपली सेमच असणार आहे. अठ्ठेचाळीस हजार आठशेच्या वरती तुम्ही कॉल ऑप्शन बाय करू शकता. ठीक आहे, किंवा तुम्ही म्हणू शकता एक फ्युचर बाय करण्याचा प्रयत्न करू शकता. रेंज कोणती, अठ्ठेचाळीस हजार आठशे. त्याचबरोबर मार्केट जे सेलिंग कंटिन्यू झाली, सेल कुठे करू शकता, गॅप डाऊन जर झालं तर अठ्ठेचाळीस पाचशेच्या खाली टिकता सेल करा, अठ्ठेचाळीस चारशे ते अठ्ठेचाळीस तीनशे हे तीन टार्गेट्स बॅक टू बॅक तुम्हाला बघायला मिळू शकतात, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर मार्केट जे आहे हे जवळपास कुठेतरी गॅप ओपन झालं तर अठ्ठेचाळीस आठशेच्या वरतीच टिकतात, जवळपास ह्या रेंजच्या वरती टिकताच बाय करा, अन्यथा करू नका. सिम्पल अनालिसिस आहे, सिम्पल ट्रेडिंगचा विषय आहे, जास्त त्याच्यामध्ये अजून काय आपण एक्स्ट्रॅक्ट करणार नाही आहोत, हे लक्षात घ्या. Keep it simple. त्याचबरोबर आपण थेट जर निफ्टीकडे, निफ्टीचा विषय केला तर निफ्टी काय म्हणते बघा, निफ्टी काय म्हणते, निफ्टी जी आहे ही जवळपास आपल्याला सेलिंग रेंजमध्ये बघायला मिळते. म्हणजे जवळपास काय निफ्टी बँकपेक्षा निफ्टी जी आहे थोडंफार आपल्याला ॲग्रेसिव्ह सेलिंग आणि ॲग्रेसिव्ह लेवलला बघायला मिळते. आता बँक निफ्टी तुम्हाला मगाशी कशी बघायला मिळाली, जवळपास गेल्या तीन दिवसात एक ह्या रेंजमध्ये होती आणि निफ्टी त्याच्या विरुद्ध ट्रेंडमध्ये आहे. निफ्टी अशी आहे आणि बँक निफ्टी अशी आहे, हे लक्षात घ्या. आता बघणं गरजेचं आहे की एक तर बँक निफ्टी निफ्टीला खेचून वर नेते की निफ्टी बँक निफ्टीला खेचून खाली आणते, या दोघांपैकी कुठेतरी एक गोष्ट एक होऊ शकते, हे लक्षात घ्या. रेंजमध्ये ट्रेड बघायला मिळतोय. ठीक आहे, त्याचबरोबर बावीस सहाशे ते बावीस पाचशे ही जी शंभर पॉईंटची जी रेंज आहे जवळपास ही जी लेवल ह्या लेवलच्या बाहेर सध्या पडलेलं नव्हतं आणि आज आपल्याला दुपारनंतर जवळपास क्लोजिंगलाच आपण म्हणू शकतो बावीस पाचशेच्या आसपासच कुठेतरी एक चांगली रेड बिअरिश कॅन्डल, तीही व्यवस्थित प्रेशराइज कॅन्डल बघायला मिळते, एक तुम्ही म्हणू शकता मोस्ट बिअरिश टाईप, हे लक्षात घ्या. सो काय एक्सपेक्ट करू शकतो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओपनिंग ओपनिंग बावीस पाचशेच्या खाली जर किती पॉईंट होते ते गॅप डाऊन ते बघणं गरजेचं आहे. पन्नास पॉईंट गॅप डाऊन झाला तर बघ बघणं गरजेचं आहे. बावीस चारशे पन्नासच्या खाली होल्ड करतं कारण टिकताच बिंदास सेल करा, बावीस चारशेच्या खाली बावीस तीनशे पन्नास सांगतोय.
एक रेंजमध्ये पन्नास साठ पॉईंट तर किंवा साठ सत्तर पॉईंट आरामात तुम्हाला बघायला मिळतात, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर बाईंगची रेंज कुठे करू शकतो, जर रेंज बाउंड ओपन जर आणि वरच्या दिशेने बाउन्स होत असेल तर हा जो स्विंग हा दिसतोय छोटासा, जस्ट अ सेकंड, थोडाफार तुम्हाला झूम इन करून दाखवतो. हा जो स्विंग हाय दिसतो या हायच्या वरती तुम्ही बाय करण्याचा प्रयत्न करू शकता. इंट्राडेला बावीस सहाशेचा पहिला टार्गेट घ्या इथे आणि ह्याच्यावरती होल्ड करत असेल तर बावीस सहाशे पन्नास किंवा बावीस सातशेचा टार्गेट तुम्हाला एक बॅक बॅक टू बॅक तुम्हाला चांगलं वरच्या दिशेने रेंजेस चांगल्या पकडताना मार्केट बघायला चांगलं मिळू शकतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे रेंज बाउंडच राहायचं म्हणत असाल तर लक्षात घ्या, सुरुवातीची पंधरा मिनटं एक तुम्हाला उद्या मार्केट त्याची जी रेंज आहे ती तुम्हाला सांगून किंवा आपण म्हणू शकतो दिवसाचा काय त्याचा मूड आहे ते तुम्हाला सांगून जाईल. सुरुवातीच्या पंधरा मिनिटाला जर बावीस पाचशेची रेंजच्या वरती टिकलं तर डेफिनेटली परत एकदा बावीस सहाशे आणि बावीस पाचशे या शंभर पॉईंटमध्ये परत एकदा हे जसं गेल्या तीन दिवस साईडवेज होतं तसं साईडवेज बघायला मिळू शकतं, किंवा ते साईडवेज कसं बघायला मिळेल, बुलिश टू साईडवेज. परंतु जर सेलिंग कंटिन्यू झाली तर डेफिनेटली एक तुम्हाला चांगला सेल ऑफ तुम्हाला चांगला बघायला मिळू शकतो. सो दोन्ही तुम्ही त्या लेवलला पकडणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. समजलं का निफ्टी बँक निफ्टीचं अनालिसिस? समजलं असेल तर लाईक कमेंट शेअर खूप कमी आहेत, करा प्लीज करा, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. इथे तुमची मी रजा घेतोय, धन्यवाद.